नमस्कार. आज आपण दोन वेगवेगळ्या ऊर्जा मंडलांची माहिती घेणार आहोत. एक नृत्यातील गतिशील ऊर्जा मंडल, डायनामिक एनर्जी फील्ड. नर्तकाच्या हालचाली, ताल, श्वास आणि भावनांतून निर्माण होणारी स्पंदनं. शरीरातील चक्र ही सक्रिय होतात आणि बाह्य जागेशी, स्पेस जी असते त्यांच्याशी संवाद साधतात. वास्तूमधील ऊर्जा ही स्थिर असते, त्यामुळे त्याला आपण स्थिर ऊर्जा मंडल म्हणू शकतो, स्टॅटिक एनर्जी फील्ड. पंचमहाभूत आणि दिशांच्या आधाराने जागेत असणारा नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह. वास्तू ही एक स्थिर मंडल आहे असं म्हणता येईल, जे व्यक्तीच्या जीवनातील आरोग्य, मानसिकता, संबंध आणि संपन्नतेवर परिणाम करतं. नृत्य आणि वास्तू यांचा संवाद खरंच साधला जातो का, आणि तो असेल तर कसा साधला जाईल, याविषयी आज आपण थोडंसं माहिती घेणार आहोत. हालचाल आणि दिशा, मूव्हमेंट आणि ओरिएंटेशन. जर नृत्यातील हालचाली विशिष्ट दिशांना म्हणजे पूर्व, पश्चिम, ईशान्य, आग्नेय अशा पद्धतीने सामावून घेतल्या तर त्या दिशेची ऊर्जा नर्तकाच्या शरीरातून प्रवाहित होते आणि हे जाणवतं. उदाहरणार्थ, पूर्वेकडे जेव्हा तुम्ही तोंड करून नृत्य करता त्यावेळी सूर्याची ऊर्जा याच्याशी आपण कनेक्ट होतो आणि या ऊर्जेतून आपल्याला एनर्जी मिळते. ती एनर्जी आपण आपल्यात सामावून घेतो आणि नृत्य एनर्जेटिक होतं. मंडलवृत्त, सॅक्रेड जॉमेट्री. नृत्यामध्ये जेव्हा आपण फिरकी घेतो किंवा एखादी वर्तुळाकार हालचाल करतो किंवा एखादा ट्रायंगल दर्शवतो, चौकोनी रचना केली जाते, अशा वेळी याच रचना वास्तूमध्ये आपण मांडणी, यंत्र, मंडळ अशा पद्धतीने मांडल्या जातात, अस्तित्वात असतात. तेव्हा नृत्य म्हणजेच एक गतिशील मंडल आहे आणि वास्तूचं स्थिर असं मंडळ आहे. जेव्हा दोन्ही एकाच वेळी जोडले जातात किंवा एकावर एक सुपरइम्पोज केले जातात तेव्हा ऊर्जेचा संवाद स सशक्त होतो, पॉवरफुल होतो. स्पंदनांचा प्रतिध्वनी, रेझोनन्स इफेक्ट. नृत्य करताना जागेतील ऊर्जा आणि ऊर्जांच्या लहरी तसंच नर्तकाचं स्पंदन जर समान लयीत आलं तर रेझोनन्स निर्माण होतो. हा रेझोनन्स म्हणजेच वास्तू आणि नृत्याचा परिपूर्ण संवाद, एकमेकांशी साधलेला संवाद. याचा व्यक्ती किंवा कुटुंबावर होणारा परिणाम. पहिली गोष्ट, शारीरिक प्रगती, हेल्थ वरती हा परिणाम होतो. हालचालींमुळे शरीरातील प्राणशक्ती सक्रिय होते. वास्तूतील संतुलित ऊर्जा या प्राणशक्तीला स्थैर्य आणि दीर्घायुष्य देते. मानसिक प्रगती होते, पीस आणि फोकस वाढतो. नृत्यातील ध्यानात्मकता, कॉन्सन्ट्रेशन, वास्तूतील योग्य दिशांचा आधार हे मानसिक शांती आणि स्पष्ट विचारशक्ती वाढवते. उदाहरणार्थ ईशान्य दिशा ही जलतत्वाची दिशा आहे आणि आकाशतत्वाशी जुळणारं नृत्य हे मन शुद्ध करतं आणि सर्जनशील होतं. तिसरा पॉइंट, आर्थिक आणि सामाजिक प्रगती, प्रॉस्पेरिटी आणि हार्मनी. वास्तूत आग्नेय आणि नैऋत्य दिशा धन, पराक्रम आणि स्थैर्याशी जोडलेल्या असतात. नृत्यातील ऊर्जामंडल जर या दिशांशी समरस झालं तर व्यक्तीचे प्रयत्न योग्य दिशेने जातात आणि आर्थिक स्थैर्य मिळतं. स्टेजवरची अरेंजमेंट सुद्धा आपण आठवली तर ईशान्य दिशेला नटराजाची मूर्ती ठेवली जाते. तसंच गायक, वादक यांचे स्थान हे नेहमी दक्षिण आग्नेय दिशेला केलं जातं. नृत्याचं अजून एक खूप सौंदर्यपूर्ण आणि इफेक्टिव्ह असा आपल्याला हार्मनी दिसून येते वास्तूबरोबर, वास्तू ऊर्जेबरोबर, ती म्हणजे कुटुंबामध्ये फॅमिली हार्मनीसाठी सुद्धा या ऊर्जेचा वापर करून घेता येतो. नृत्याचं सामूहिक स्वरूप, वास्तूतील स्थिर ऊर्जा यांचा संगम होणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे घरात सहकार्य आणि आनंद वाढतो, हार्मनी वाढते, एकमेकांविषयीचा जिव्हाळा वाढतो. आता आपण विचार करूया प्रत्यक्ष याचा उपयोग कसा केला जाईल, प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन याचं कसं होतं. नृत्याचा सराव किंवा सादरीकरणाच्या जागेत वास्तू आधारित दिशांचा विचार करून जेव्हा आपण नृत्य केलं जातं तेव्हा ऊर्जा शक्ती ही अधिक परिणामकारक ठरते. घर किंवा नृत्य स्टुडिओमध्ये नृत्यासाठी ईशान्य किंवा पूर्व दिशा मोकळ्या ठेवणं हे खूप उपयुक्त ठरतं. याचाच अजून एक भाग म्हणजे नृत्य ध्यान, डान्स मेडिटेशन.
हालचाली, श्वास, संगीत आणि वास्तूच्या ऊर्जांचा समन्वय करून वैयक्तिक प्रगती साधून घेता येते. याबद्दल जास्त माहिती मी माझ्या काही पुढच्या व्हिडिओंमध्ये देत आहे. थोडक्यात, नृत्य हे चालतं फिरतं ऊर्जा ऊर्जामंडल आहे आणि वास्तू हे स्थिर ऊर्जामंडल आहे. दोन्हींचा संवाद जुळला की त्या व्यक्तीच्या शरीर, मन आणि आयुष्यातील प्रगतीसाठी एक सकारात्मक प्रवाह सुरू होतो. Thank you.